नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
मिरजेतील मिशन हॉस्पिटल परिसर तसेच सिव्हिल हॉस्पिटल परिसर व बसवेश्वर उद्यान ते कर्मवीर भाऊराव चौक परिसरातील अतिक्रमणाचा विळखा पडला होता. ही अतिक्रमण उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक उपायुक्त घोरपडे तसेच अतिक्रमण विभागाचे सर्व कर्मचाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त केले. अतिक्रमण केलेली जवळजवळ दोनशे अनधिकृत खोकीधारकांची अतिक्रमण यावेळी काढण्यात आली आहेत. महापालिका क्षेत्रात कोणीही अतिक्रमण केल्यास त्याची गय केली जाणार नाही असा गर्भित इशारा उपायुक्त स्मृती पाटील यांनी यावेळी दिलाय. कोणालाही न जुमानता उपायुक्त स्मृती पाटील यांनी सर्व अतिक्रमणं काढली आहेत. त्यामुळे लेडी सिंगम म्हणून त्यांची जोरदार चर्चा सुरू आहे. miraj शासकीय रुग्णालयाच्या बाहेर अनधिकृत खोकीधारकांनी अतिक्रमणं केली आहेत. वाहनधारक तसेच रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. प्रचंड गर्दीमुळे राष्ट्रीय महामार्गावर अडथळा निर्माण होत होता. तसेच रुग्णालयात परिसरात अस्वच्छता पसरली होती. राष्ट्रीय महामार्गावर अतिक्रमण वाढल्यामुळे रहदारीस अडथळा निर्माण झाला होता. तसेच शासकीय रुग्णालय परिसरात विद्रुपीकरण झालं होतं. त्यामुळे महापालिकेनं अतिक्रमण हटाव मोहीम राबवली आहे. जेसीबीच्या साहाय्याने सर्व अनधिकृत खोकीधारक तसेच पानटपऱ्या उद्ध्वस्त केल्यात. उपायुक्त स्मृती पाटील यांनी कोणालाही न जुमानता ही कारवाई सुरूच ठेवली. श्री बसवेश्वर उद्यान ते कर्मवीर भाऊराव पाटील चौक परिसरात नव्यानं अतिक्रमण वाढलं होतं. काहींनी तर मोठमोठी पत्र्यांची खोकी आणून टाकली होती. उपायुक्त स्मृती पाटील स्वतः थांबून सहाय्यक उपायुक्त संभाजी मेथे व दिलीप घोरपडे यांना अतिक्रमण काढण्यास सूचना केल्या. अतिक्रमण विभागाचे सर्व अधिकारी तसेच अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. जेसीबीच्या साहाय्याने सर्व खोकी जमीनदोस्त करण्यात आली आहेत. खोकी काढताना सहाय्यक उपायुक्त संभाजी मेथे व दिलीप घोरपडे यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. पोलिसांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकारी कैस शेख, रमजान मुल्ला, नोहेद अशा तिघांना ताब्यात घेतले. सर्व खोकी काढून घेतल्यानंतर वादावादीचा प्रकार घडला. त्यामुळे बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी जमावाला पांगवलेला आहे. येत्या महिन्याभरात लोकसभा निवडणूक लागणार आहे. या निवडणुकीत भाजपचा वारू कायम राहिला पाहिजे, त्या दृष्टीनं जिल्ह्यात तयारी करून लोकसभा निवडणूक जिद्दीनं लढण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्ह्यातील नेत्यांना आज दिल्यात. निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागणार आहे. तत्पूर्वी शासनाकडे प्रलंबित असलेला निधी तात्काळ देण्यात यावा अशी मागणी आमदारांनी बैठकीत केली आहे. मुंबईत आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची आढावा बैठक मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री सुभाष देशमुख, अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, खासदार संजय काका पाटील, आमदार शिवाजीराव नाईक, आमदार विलासराव जगताप, आमदार सुरेश खाडे, जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, शेखर चरेगावकर, मकरंद देशपांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. लोकसभा निवडणुका जवळ येऊ लागल्यानं राजकीय पक्षांच्या तयारीला वेग आला आहे. भाजपनेही निवडणुकीची तयारी करण्याचे आदेश स्थानिक नेत्यांना दिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील भाजप नेत्यांची बैठक पार पडली आहे. लोकसभेच्या पेरणीबरोबर विधानसभेची तयारी करण्यात येत आहे. sangli लोकसभेची जागा भाजपने उच्चांकी मतांनी जिंकलेली आहे. ती जागा कायम राखली पाहिजे, त्यासाठी जिद्दीने कामाला लागण्याच्या सूचना मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्यात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघनिहाय यावेळी आढावा बैठक घेतली. यावेळी या ठिकाणी कमतरता जाणवत आहे तेथे दुरुस्ती करण्याचे आदेश देण्यात आले. जिल्ह्यातील विकास कामांचा निधी अद्याप शासनाकडे प्रलंबित आहे. निवडणुकीची आचारसंहिता लागण्यास महिन्याचा कालावधी आहे. तत्पूर्वी जिल्ह्याचा निधी देण्यात यावा अशी मागणी आमदार विलासराव जगताप, आमदार शिवाजीराव नाईक आणि आमदार सुरेश खाडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. महापालिकेसाठी काही निधी आवश्यक आहे तोही देण्यात यावा अशी मागणी महापालिका क्षेत्रातील नेत्यांनी बैठकीत केलेली आहे. जिल्ह्यातील साखर कारखान्याची दोन हजार अठरा एकोणीस मधील एफ आर पीची रक्कम थकीत आहे. सर्व कारखान्यांकडून ऊस नियंत्रण कायद्याचे उल्लंघन केलं असल्याचं स्पष्ट झाल्यानं साखर आयुक्तांनी कारखान्यांना नोटिसा बजावल्यात. कारखान्याची जप्ती करण्यात यावी तसेच मालमत्ता विकून शेतकऱ्यांची बिलं देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आज जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. कारवाई न झाल्यास पाच फेब्रुवारीपासून बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. साखर कारखान्याकडील थकीत एफ आर पीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं राज्य प्रवक्ते महेश खराडे, संदीप राजोबा, सयाजी मोरे, बाबासाहेब सांद्रे यांच्या शिष्टमंडळाने प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी विजय यादव यांची भेट घेऊन मागणीचं निवेदन सादर केलंय. कारखान्याचा गाळप हंगाम जोरात सुरू आहे. जिल्ह्यातील एकाही कारखान्यानं ऊसाची एकरकमी एफ आर पी दिलेली नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मागील पंधरा दिवसांपासून ऊस आंदोलन करीत आहे. अनेक कारखान्यांच्या कार्यालयांना टाळे ठोकले. कोणत्याही परिस्थितीत एफ आर पीचे पैसे तुकडे स्वीकारणार नाही. जिल्ह्यातील साखर कारखान्यांकडून सहाशे एक कोटी रुपये थकीत आहेत. दोन हजार तीनशे रुपयांप्रमाणे बहुतांशी कारखान्यांची बिलं जमा करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे कारखान्यांनी ऊस दर नियंत्रण कायद्याचं उल्लंघन केल्याचं स्पष्ट झालंय. याबाबतची पुढील कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात साखर आयुक्त शेखर गायकवाड यांनी दिलेत. जिल्हाधिकाऱ्यांनी कारखान्यांची जंगम व स्थावर मालमत्तेची विक्री करून शेतकऱ्यांची ऊस बिलं द्यावीत अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत तातडीनं कार्यवाही न झाल्यास पाच फेब्रुवारीपासून बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रवक्ते खराडे यांनी दिलेला आहे. शहराच्या शेरी नाल्याचं पाणी थेट कृष्णेच्या नदीत मोटारी लावून सोडलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार आज उघडकीस आलाय. जनतेला विषारी पाणी प्रशासनाकडून पाजलं जात आहे. प्रशासनानं तातडीनं शेरी नाल्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा जनआंदोलन उभारलं जाईल असा इशारा विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर यांनी दिलाय. धुळगाव शेरीनाला योजना राबवून सांगलीकरांना शेरीनाल्याचं दूषित पाणी प्यावं लागतंय. शेरीनाला योजनेवरील मोटारी वारंवार भरमसाठ वीज बिलामुळे बंद ठेवल्या जातात. त्यानंतर शेरीनाल्याचं पाणी कृष्णा नदीत मिसळलं जात आहे. गेल्या दोन दिवसांपासून हा प्रकार सुरू असल्यानं विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर, सामाजिक कार्यकर्ते सतीश साखळकर, नितीन चव्हाण व संजय चव्हाण यांनी अमरधाम स्मशानभूमी शेजारी जाऊन शेरीनाल्याची पाहणी केली. अरविंद पूल ते विष्णुघाट, अमरघाट मार्गे संपूर्ण सांडपाणी नदीत फेसाळून मिसळत होतं.
नदीत पाणी कमी असल्यानं दिवसभरात लाखो लिटर गटारगंगा थेट मिसळू लागली आहे. परिणामी नदी प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढू लागलं असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. याबाबत उत्तम साखळकर म्हणाले, महापालिका एकीकडे शेरी नाल्याचे पंप सुरू करून लाखो रुपयांचा विजेचा बोजा तिजोरीवर टाकला जात आहे. शिवाय धुळगाव येथील तळी भरली असल्याने हे सांडपाणी तिकडे न जाता परत नदी मार्गाकडेच पसरत आहे. धुळगाव येथील तळ्यांचे पाणी उपसा न झाल्यानं तिथेही सांडपाणी साचून आहे. एकूणच sangli तही आणि धुळगाव येथेही दूषित पाणी आणि प्रदूषणाचा धोका अधिक वाढला आहे. शहरात दूषित पाणी पुरवठा होऊ लागलेला आहे, परंतु याकडे सत्ताधारी भाजपचे पदाधिकारी, महापालिकेचे अधिकारी कोणीही ढुंकूनही पाहायला तयार नाहीत. पुन्हा मिरजेप्रमाणे sangli त गॅस्ट्रोची साथ पसरून नागरिकांचे बळी झाल्यावर यंत्रणा जागी होणार आहे का? याबाबत दोन दिवसात महापालिका प्रशासनानं उपाययोजना केल्या नाहीत तर हेच पाणी अधिकाऱ्यांना पाजू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. महापालिकेच्या रुग्णालयात डॉक्टर वैशाली शिंदे यांचा मनमानी कारभार सुरू आहे. त्याचा त्रास नागरिकांना होत आहे. त्याची तातडीनं बदली करावी या मागणीसाठी नगरसेविका वर्षा निंबाळकर यांनी स्थायी समितीच्या सभेत ठिय्या मारत सभा रोखली. उपायुक्तांनी बदलीचे आश्वासन दिल्यानंतर सभेला सुरुवात झाली. दरम्यान आमराईमधील वृक्षतोड प्रकरणी स्थायीला अहवाल सादर करावा व दोषींवर फौजदारी दाखल करावी असे आदेश सभापती अजिंक्य पाटील यांनी दिलेत. महापालिकेच्या स्थायी समितीची सभा सभापती अजिंक्य पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये महानगरपालिकेचा दवाखाना आहे. या दवाखान्यात डॉक्टर वैशाली शिंदे काम पाहतात, मात्र त्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. त्याचा त्रास नागरिकांना होत आहे. त्यांची तातडीनं बदली करावी अशी मागणी आयुक्तांकडे केली आहे. मात्र अद्याप बदली होत नसल्यानं सदस्य वर्षा निंबाळकर यांनी सभापतींच्या डायसमोर ठिय्या मांडला. सभापती पाटील यांनी याबाबत उपायुक्त मौसमी बर्डे यांना विचारणी केली. बर्डे यांनी तातडीने डॉक्टर शिंदे यांची बदली करण्याची ग्वाही दिली. त्यानंतर सभेच्या कामकाजाला सुरुवात झाली. तर रविवार आणि सोमवारचा आठवडा बाजार रस्त्याच्या दोन्ही बाजूला भरवण्यात येत असल्यानं वाहतुकीची कोंडी होत आहे. हा बाजार एकाच बाजूला भरवण्यात यावा अशी मागणीही निंबाळकर यांनी सभेत केली आहे. आमराईमधील बेकायदेशीर वृक्षतोडीचा विषय सभेत गाजलाय. कुणाच्या आदेशानं ही वृक्षतोड केली? प्रशासनाने घटना घडल्यानंतर तात्काळ कारवाई का केली नाही अशी प्रश्नांची सरबत्ती सदस्यांनी केली आहे. उपायुक्त मौसमी बर्डे यांनी या वृक्षतोड प्रकरणाची चौकशी सुरू आहे, चौकशी अहवाल सादर केला जाईल अशी ग्वाही दिली. यावर संतप्त सदस्यांनी जे दोषी आहेत त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी अशी मागणी केली आहे. आमराई ऑफिसर्स क्लबमधील संचालक मंडळातील कुणाचा अर्ज वृक्षतोडीसाठी आला होता असा सवालही सदस्यांनी केला. यावर सभापती अजिंक्य पाटील यांनी या प्रकरणी संपूर्ण चौकशी अहवाल पुढील स्थायी सभेपुढे सादर करावा असे आदेश दिले. शाळकरी मुलीचा पाठलाग, तिच्याशी गैरवर्तन, मोबाईलवर तसेच फोनवरती करून धमकी देऊन विनयभंग केल्याप्रकरणी एका युवकास सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आली. या प्रकरणी पवन उर्फ सागर शंकर पवार याला विविध गुन्ह्यात पाच वर्ष सश्रम कारावास, सहा हजार रुपये दंड व दंड न दिल्यास एक महिना साधा कारावास अशी शिक्षा जिल्हा व सत्र न्यायाधीश सुप्रिया सापटणेकर यांनी सुनावली. दोन हजार पंधरा साली घडलेल्या या घटनेचा निकाल तीन वर्षांनंतर लागला. याबाबत अधिक माहिती अशी, तासगाव तालुक्यातील विजयनगर येथील माध्यमिक विद्यालयात इयत्ता दहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीला आरोपी सागर शंकर पवार हा गावातीलच युवक त्रास देत होता. शाळेला जाताना मोटरसायकलवरून पाठलाग करत होता. तसेच मोबाईलवर फोन करून माझ्यावर प्रेम कर, आपण लग्न करू अशी गळ घालत होता. एके दिवशी त्यानं फोन करून शाळा सुटल्यानंतर भेटण्यास ये, नाही तर घरातून उचलून नेईन अशी धमकीही दिली. त्यामुळे मुलगी घाबरून त्याला भेटण्यास गेली. त्यावेळी त्याने गैरप्रकार करताच मुलीनं आरडाओरडा केला. तेव्हा पवार यांनी तेथूनच पळ काढला. त्यानंतर ही मुलगी हिंगणी येथे मामाकडे गेली. तिथेही पवार यांनी गैरप्रकार करताच मुलीने आजोबांना सांगितलं. तक्रारीनंतर तासगाव पोलीस ठाण्यात पवार याच्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा नोंद करण्यात आला. प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक एस एच आखेगावकर यांनी या प्रकरणाचा तपास करून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केलं. jilha व सत्र न्यायाधीश सुप्रिया सापटणेकर यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी झाली. सागर पवार याचा मित्र पंढरीनाथ कंसे हा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असूनही तो फितूर झाला. पवार याला मदत करण्यासाठी त्याने जबाब बदलला. मात्र सरकारी वकील रियाज जमादार यांनी कौशल्याने उलट तपास करून आरोपीला शिक्षेपर्यंत पोहोचवलं. वाळवा तालुक्यातील कामेरी येथे शिवचामाळा परिसरात शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत अकरा एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना आज सकाळी दहा वाजता घडली आहे. या आगीत ऊसासह ठिबक सिंचनच्या पाईपही जळाल्यानं अंदाजे दहा लाखांचं नुकसान झालंय. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, रात्रीच्या भारनियमनानंतर सकाळी दहाच्या सुमारास विद्युत पुरवठा सुरू झाल्यावर आग लागली. शॉर्ट सर्किट झाल्याचं निदर्शनास येताच विलास पाटील उर्फ पोपट पैलवान यांनी वीज वितरण कंपनीचे स्थानिक कर्मचारी प्रताप पाटील यांना दूरध्वनीवरून या घटनेची माहिती दिली. त्यानंतर शाखा अभियंता व सर्व वीज वितरणचे कर्मचारी घटनास्थळी आले. तलाठी आर बी शिंदे हेही घटनास्थळी आले. त्यांच्याकडून आग विझवण्याचे कोणतेही प्रयत्न झाले नाहीत. फक्त यांनी या घटनेची माहिती आपल्या वरिष्ठांना देण्याचं काम केले. अधिकाऱ्यांनी जळत असणाऱ्या ऊसाकडे पाहत राहणे पसंत केलंय. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले. उत्तम पाटील, शिवाजी पाटील, उत्तम ओझरडेकर, मोहन ओझरडेकर, प्रशांत पाटील यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश आलं नाही. काही शेतकऱ्यांना भाजल्याची घटना घडली. त्यानंतर एकच्या सुमारास कामेरी एडेनिपाणी पाणी पुरवठा योजनेचं पाणी सुरू करून आग विझवण्याचा प्रयत्न झाल्यानं मोठी हानी टळली. जळालेल्या ऊसामध्ये शिवाजी पाटील, जयवंत पाटील, अनिल पाटील, तानाजी महाडिक, विलास पाटील, विमल पाटील, तानाजी पाटील, मोहन पाटील, दिनकर पाटील, शहाजी माने, अर्जुन पाटील यांच्यासह अठरा शेतकऱ्यांचा ऊस आहे. हा ऊस कारखान्याला नोंद आहे. त्या कारखान्यांनी विना दरकपात करता तात्काळ शेतकऱ्यांना ऊसतोड द्यावी व शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. Maharashtra body builders association Mumbai व बॉडी बिल्डर्स असोसिएशन ऑफ sangli च्या मान्यतेने शनिवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी अवतार क्लासिक शरीरसौष्ठव स्पर्धा होणार आहे. sangli, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यासाठी मर्यादित असणाऱ्या या स्पर्धेत सुमारे शंभर खेळाडू सहभागी होणार आहेत. एकूण सहा वजनी गटात होणाऱ्या या स्पर्धेसाठी भरघोस बक्षिसं ठेवण्यात आल्याची माहिती संयोजक पैलवान गोल्डन सिंग यांनी दिली आहे. शनिवार दिनांक दोन रोजी येथील सम्राट व्यायाम मंडळात सायंकाळी सात वाजता होणाऱ्या या स्पर्धेसाठी माजी आमदार संभाजीराव पवार व अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे हे प्रमुख पाहुणे आहेत. तर सर्वोदय कारखान्याचे अध्यक्ष पृथ्वीराज पवार, माजी नगरसेवक गौतम पवार हे प्रमुख उपस्थितीत असणार आहेत.
यंदाच्या हंगामातील ही तिसरी स्पर्धा साठ किलो खालील, साठ ते पासष्ट किलो, पासष्ट ते सत्तर, सत्तर ते पंच्याहत्तर किलो, पंच्याहत्तर ते ऐंशी व ऐंशी किलोवरील खुल्या गटासाठी अशा सहा गटात होत आहे. प्रत्येक गटात पाच बक्षिसं ठेवलीत. यशस्वी स्पर्धकांना पदक, प्रमाणपत्र, सप्लिमेंट व टी शर्ट बक्षीस स्वरूपात दिले जाणार आहे. sangli जिल्ह्यासाठी स्पेशल टॉप टेन स्पर्धा याच वेळी होणार आहेत. त्यासाठी वेगळी बक्षिसे संयोजकांनी ठेवलेली आहेत. या स्पर्धेसाठी पंच म्हणून सातारचे राजेंद्र हेंद्रे, मुरली वत्स, कोल्हापूरचे राजेश वडाम, संदीप यादव, दीपक माने, गौतम खाडीलकर, श्रीकांत माने, रामचंद्र साबळे हे काम पाहणार आहेत. यावेळी बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे jilha सचिव इनायत तेरदाळकर, विश्वनाथ बकाली, सौरभ पाटील हे उपस्थित होते. भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर पुणे यांच्या वतीने उद्या दिनांक दोन फेब्रुवारीपासून तीन दिवसीय बृहन्महाराष्ट्र प्राच्यविद्या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विलिंग्डन महाविद्यालयाच्या शतक महोत्सवी वर्षात ही परिषद प्रथमच दक्षिण maharashtra त होत असल्याची माहिती महाविद्यालयाच्या संस्कृत विभाग प्रमुख डॉक्टर रुपाली वाडेकर व प्राचार्य प्राध्यापक जयवंत देशपांडे जयंत देशपांडे यांनी केली आहे. प्राध्यापक देशपांडे म्हणाले, भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर पुणे यांच्यामार्फत द्विवार्षिक बृहन महाराष्ट्र प्राच्यविद्या परिषद होत आहे. त्यावेळी यावर्षी तेरावी परिषद प्रथमच sangli त होतीये. शनिवारी दिनांक दोन फेब्रुवारी रोजी भागवताचार्य हबप उत्पात पंढरपूर यांच्या हस्ते व sangli अर्बन बँकेचे अध्यक्ष गणेश गाडगीळ, वारणा सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघाचे सचिव के एम वाले यांच्या उपस्थितीत सकाळी दहा वाजता होणार आहे. महाविद्यालयाच्या विकास समितीचे सदस्य डॉक्टर श्री विश्राम लोमटे अध्यक्षस्थानी आहेत. या परिषदेत राज्यातील विविध भागासह मध्य प्रदेश, हैदराबाद, गुजरात, केरळ येथील प्राध्यापक तसेच विद्यार्थीही सहभागी होणार आहेत आहेत. परिषदेत वेगवेगळ्या विषयांवर सात सत्रात शोधनिबंधाचं वाचन व चर्चा एकाच वेळी होणार आहे.